Umarga शहरातील हनुमान गल्ली सराफ लाईन येथे राहणारे ज्येष्ठ शेतकरी कैलासवासी अंदनप्पा भीमाशंकर लिंबाळे, वय वर्ष 65, हे शेतात पिकांना पाणी देत असताना विद्युत तार तुटून त्यांच्या शरीरावर पडल्याने जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक दुर्दैवी घटना घडली आहे. दिनांक 14 फेब्रुवारीला शनिवारी सकाळी सुमारे 10 वाजण्याच्या दरम्यान ते आपल्या शेतात गहू पिकाला पाणी देत होते. त्याचवेळी शेतावरून जाणारी उच्चदाब वीज वाहिनीची तार अचानक कोसळली. ही तार नेमकं त्यांच्या शरीरावर पडली आणि उच्च दाबाचा करंट लागल्याने त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. स्थानिकांच्या मते संबंधित वीज वाहिनीची अवस्था अत्यंत जीर्ण होती. अनेक वेळा तक्रार करूनही महावितरण प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून महावितरणच्या भोंगळ आणि बेजबाबदार कारभारामुळेच एका निष्पाप शेतकऱ्याचा बळी गेला अशी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. या घटनेला नेमकं जबाबदार कोण? जीर्ण वीज वाहिन्यांची वेळेवर दुरुस्ती का झाली नाही? शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष का? मृत शेतकऱ्याच्या कुटुंबाला तात्काळ आर्थिक मदत आणि नुकसान भरपाई मिळणार का? असे एक ना अनेक प्रश्न नागरिकातून विचारले जात आहेत. दरम्यान लिंबाळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून दोषींवर कठोर कारवाई आणि कुटुंबियांना योग्य भरपाई देण्याची मागणी जोर धरत आहे. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.